तर मित्रांनो, आज आम्ही प्रिवेडिंगला निघालो आणि आज हडपसरवरून थेट सासवडला आलो आहे आम्ही इथे. तर सासवडच्या लोकेशनला फायनली पोहोचलो आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी येते आणि भरपूर photographer आहेत हे. तर फायनली आम्ही सासवडमध्ये आलो आहे. तर सासवड मी दरवेळेस काय ना काय घेत असतो.
या आजीकडून.
तर पाहू शकता हे सासवडमधील मंदिर आहे जिथं शूट करायला आलो आहे ते. तर इथं एक photographer फ्रेंड भेटले. त्यानंतर आम्ही शूट घेतलं बरंच काय. अमोल सरांनी
photographer झाल्यानंतर
त्यांच्या वाईफचे फोटो घेतले, कारण ते बोलले की मला कॅमेरा शिकायचा आहे. सो मग त्यांनी बी त्यांचे फोटो काढले. त्यांना आम्ही थोडं थोडं शिकवलं फोटो काढायला.
अमोल दादा कॅमेरामॅन झाले, आता पुढच्या हॉटेलला घेऊन जाणार आहे मी.
तर छान त्याच्यावर पण आम्ही एक शूट केलं आहे, लवकरच रील अपलोड होईल. त्यानंतर इथलं शूट आवरलं आणि दुसऱ्या शूटला जायचं होतं, ते की जे की लोकेशन लांब होतं, की जे शूटचं लोकेशनचं नाव आहे वीर डॅम.
इथं जरा
तर फायनली आम्हाला एक इथं हॉटेल सापडलं. आम्ही त्या हॉटेलला जेवण वगैरे केलं आणि भरपूर वेळ होता, कारण दुपारचे दोन वाजले होत्या आणि खूप ऊन असल्यामुळे आम्ही इथंच हॉटेलमध्ये आराम करायचं ठरवलं. मग त्यानंतर आम्ही आराम करून
आधी आहे कर,
इथंच आराम करायचं ठरवलं. त्यानंतर मग हे बघा, हा आधी इथं बसला आहे आणि इथं मी आणि हे बघा आमचे ड्रायव्हर.
आधी आहे कर.
त्यानंतर आम्ही झोपलो, मी तर झोपलोच, त्यानंतर ड्रायव्हर पण झोपले.
हे बघा इथं आहे.
आधी काय झोपला नाही, मोबाईल बघत बसला आणि कपल पण निवांत बसलं. तर फायनली जेवण करून आम्ही निघालो आता तिकडं शूटला. तर फायनली आम्ही वीर डॅमच्या लोकेशनला पोहोचलोय. तुम्ही पाहू शकता शूट चालू झालेलं आहे.
घे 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 घे.
आधीने व्हिडिओ काढले आणि मी फोटो काढले, कारण आम्हाला इथं सनसेटचं शूट घ्यायचं होतं.
हा ये बाजू चल.
तर फायनली सनशूटचं पण इथं शूट घेऊन झालेलं आहे. त्यानंतर कपलला चेंजिंगला पाठवलं.
वा, तर आमची पार्टी सो कपल्स आमचे चेंज करायला चालले. हे बघा अमोल सर हातात कुठे घेऊन. अमोल सर हाय करा. हाय, ओके, या चेंज करून. <laughs> बुट दाखवा, बुट बुट. या चेंज करून चला. तर फायनली आमचं शूट संपत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आम्हाला. मी kishan Borkar सो आधी हा नुसती एवढी स्टाईल आहे आमची दरवेळेची, ही नुसती हसायची स्टाईल एवढीच, दुसरं काय नाही.
तर फायनली शूट संपला आहे आमचं इथेच आणि रात्रीचे आठ वाजलेत शूट संपण्यासाठी. तर आम्ही निघालो आता. तर सासवडच्या घाटातून खाली सिटीचा लुक तुम्ही पाहू शकता, लाईटीने किती छान दिसतोय. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या शूटचे अपडेट इंस्टाग्रामवरती अपडेट केले आहेत.